नीता शाळेतून घरी आली. आजही आई रडतच होती. आधी तर आई हसायची, छान राहायची, नीताचे किती लाड करायची. पण हल्ली आई सतत नाराज का असते, रडत का असते, याचं कोडच 7 वर्षीय नीताच्या बालमनाला पडलेलं. तिला मुळीच आवडायचे नाही आई रडलेली. बाबा मात्र नीताचे खूप लाड करायचे. तिला फिरायला न्यायचे, तिच्यासाठी खूप खाऊ आणायचे. पण तरीही आई सतत बाबांशी भांडत असे आणि स्वतःच रडत असे. आई बाबांचे भांडण होत असले की नीता खूप घाबरायची. त्या दिवशीही ती शाळेतून घरी आली. एक बाई घरी आलेली होती. बाबाही घरीच होते. नीता शाळेतून आलेली बघून तिने नीताला प्रेमाने जवळ घेतले. तिचे लाड करायला लागली. तिचे हात तोंड धुवून दिले. त्यांनी सांगितले की ती नीताची मावशी आहे म्हणून. नीताने बाबांना विचारले, आई कुठे आहे? बाबा काहीच बोलले नाहीत. फक्त स्वयंपाकघराकडे बोट दाखवले. नीता धावतच आतमध्ये गेली. बघते तर काय, आई स्वयंपाक खोलीत बसलेली. तिचा चेहरा सुजलेला, ओठ सुजलेले, हाताला खरचटलेले, केस विस्कटलेले. आई कशीतरीच दिसत होती. तिला आईची खूप काळजी वाटली. नीता आईजवळ गेली आणि विचारू लागली, आई काय झाले? आई सांग ना, काय झाले? आई काहीच बोलत नव्हती. मग अचानक नीताला घट्ट कवटाळून जोरजोरात रडायला लागली. नीता घाबरली. बाबूजी बाबूजी करून बाबांना हाक मारायला लागली. तिचे बाबा धावतच आले आणि नीताला आईच्या हातातून सोडवली. आईची अवस्था आणि रडणं बघून नीताही रडायला लागली. 7 वर्षाची पोर ती खूप घाबरली. बाबा म्हणाले, आईला बरं नाही, तिला आराम करू दे. नीता घाबरून रडतच होती. पहिल्यांदाच नीताचा तिच्या बाबांच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. त्या नवीन मावशीने जेवण बनवले. आई तशीच बसून होती. बाबांनी नीताला आपल्या हातांनी भरवले, पण आई जेवलीच नाही. मग ती मावशी निघून गेली. दुसऱ्या दिवशी नीता शाळेत गेलीच नाही, कारण आई आजारी होती ना. मग तयार कोण करणार? आई गप्पच होती. बाबा पण नव्हते, म्हणून बाहेर जाऊन आली ती खेळायला. तिच्या घराजवळच्या सर्व काकू आणि आजी तिला जवळ बोलावून खोदून खोदून काही बाही विचारत होत्या.
काल आलेली पाहुणी गेली का? तुझी आई कुठे होती? तुझे बाबा कुठे होते? स्वयंपाक कोणी केला? तिने सर्व सांगितले. मग आजी बोलली, नीताची तर मजाच आहे. तिच्या बापाने दोन घरं केलीत. हे ऐकून नीता खूप आनंदी झाली. खरंच का गं आजी? आजी हो बोलली. नीता टाळ्या वाजवत वाजवत म्हणायला लागली, माझ्या बाबांचे दोन दोन घरं. तिला खूप श्रीमंत झाल्यासारखे वाटत होते आणि आनंदही की तिचे आता दोन घरं आहेत. ती धावतच घरी आली आणि आईला सांगू लागली, आई आई, बाबूजीने दोन घरं घेतली, हे एक आणि अजून एक. आता आपण खूप श्रीमंत झालो ना? आईने नीताकडे पाहिले आणि जोरात खाडकन तिच्या गालांवर ठेवून दिली आणि बोलली, तूही त्याचीच मुलगी, त्याच्याच वळणावर. जोरात लागल्यामुळे नीता रडायला लागली. तिला रडताना पाहून आईने तिला जवळ ओढून कुशीत घेतले आणि तीही रडू लागली. आईच्या कुशीत शिरून नीता बराच वेळ हुंदके देत राहिली आणि तिच्या बालमनात मात्र एक प्रश्न खदखदत राहिला. दोन घरं आनंदाची गोष्ट असताना आईने का मारलं? आई का रडली?
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.